वर्षा बंगल्यावर महत्वाची बैठक. वर्षा बंगल्यावर अमुक नेता मुख्यमंत्र्यांच्या भेटीला. वर्षा बंगल्यावर झालेल्या बैठकीत सत्ताधाऱ्यांमध्ये खलबत. या अशा बातम्या आपण नेहमी टीव्हीवर पाहतो किंवा वर्तमानपत्रात वाचतो, पण तुम्हाला माहिती आहे का की हा वर्षा बंगला इतका महत्वाचा कधीपासून झाला? काल एका सहकार्याशी बोलताना हा प्रश्न चर्चेत आला. मग शोध घेतल्यावर कळलं की वर्षा बंगला हा आधी मुख्यमंत्र्यांचा बंगला नव्हता. मग कधीपासून हा बंगला मुख्यमंत्र्यांचा झाला, त्यामागची गोष्ट काय आहे, हे सगळं जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी स्वाती पाटील, Lokmat डॉट कॉम वर आपलं स्वागत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस पुन्हा मुख्यमंत्रीपदी विराजमान झालेत. महायुतीचं सरकार आलंय, पण त्यांचा मुक्काम अजून वर्षा या शासकीय निवासस्थानी गेलेला नाहीये. त्यावरून खासदार sanjay raut यांनी मुख्यमंत्री वर्षावर राहायला जायला घाबरतात अशी टीका केली आहे. यावरून वर्षा बंगल्याचं नूतनीकरण होणार अशी चर्चा सुरू झाली आहे. याच निमित्तानं वर्षा बंगला आणि त्याचा इतिहास जाणून घेणं गरजेचं आहे. आधी म्हटलं तसं वर्षा हा बंगला कधीच मुख्यमंत्री पदावरच्या व्यक्तीसाठीचा अधिकृत निवासस्थान नव्हतं. मग ते कसं झालं? कोण होते ते मंत्री जे इथं आल्यावर मुख्यमंत्री झाले? सांगते. खरं तर वर्षा हा बंगला इतर बंगल्यांप्रमाणे समुद्राच्या अगदी जवळ असलेला बंगला. या बंगल्याचं मूळ नाव होतं डग बिगन. या बंगल्याच्या आसपास आलिशान असे इतर बंगले आहेत, ज्यात पहिलं नाव येतं ते सह्याद्री बंगल्याचं. त्यानंतर रामटेक, ज्ञानेश्वरी असे इतर बंगले आहेत. वर्षा बंगला हा बारा हजार चौरस फुटांचा आहे. तोरणा बंगल्यातून वर्षावर प्रवेश करता येतो. महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण त्यांनी सह्याद्री हा बंगला आपलं अधिकृत निवासस्थान केलं. चव्हाण यांच्यानंतर मुख्यमंत्री मारोतराव कन्नमवार देखील तिथंच राहिले. मंत्रिमंडळात कृषी मंत्री पदावर जे सदस्य आले त्यांचं नाव वसंतराव नाईक. त्यांच्या वाट्याला आलेला हा बंगला डग बिगन. राजभवनाच्या अगदी जवळ असूनही हा बंगला अत्यंत साधा होता. त्यातही सह्याद्री बंगल्याच्या तुलनेत डग बिगन अगदी फिका वाटत होता. इंग्रजी आमदानीतला हा बंगला सरकारनं राहायला दिल्यानं नाईक यांनी तो बंगला स्वीकारला. तत्कालीन कृषी मंत्री नाईक हौशी स्वभावाचे होते. त्यांच्या पत्नी वत्सलाबाईंनाही टापटिपीनं राहण्याची आवड होती. पण या बंगल्याची बैठी बांधणी, सगळीकडून मोकळे दरवाजे आणि खाजगीपणा नाही असं काहीसं या बंगल्याचं रूप होतं. पण तरी नाईकांचा मुलगा अविनाशच्या वाढदिवसा दिवशी नाईक कुटुंब या बंगल्यावर राहायला आलं. कृषी तज्ज्ञ अशी ओळख मिळवलेल्या वसंतराव नाईकांचा पाऊस हा जिव्हाळ्याचा विषय होता. त्यांनीच आल्या दिवशीच डग बिगन बंगल्याचं हौसेनं नामकरण केलं. वसंत, वत्सला आणि व अक्षरानं सुरू झालेलं नाव म्हणून वर्षा हे नाव या बंगल्याला मिळालं. मधु मंगेश कर्णिक यांनी लिहिलेल्या दूत पर्जन्याचा या नाईक यांच्या आत्मचरित्रात याचा उल्लेख आहे.
आता तुम्हाला हा प्रश्न पडला असेल की सह्याद्री मुख्यमंत्र्यांचं अधिकृत निवासस्थान असताना वर्षा हा बंगला मुख्यमंत्र्यांचा कसा झाला, ते आता पाहूया. तत्कालीन मुख्यमंत्री दादासाहेब उर्फ मारोतराव कन्नमवार यांचं आकस्मिक निधन झालं. त्यानंतर कृषी मंत्री असलेले वसंतराव नाईक राज्याचे मुख्यमंत्री झाले. पाच डिसेंबर एकोणीसशे त्रेसष्ट साली नाईक यांनी पहिल्यांदा मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. त्यावेळी वसंतराव नाईक यांचे मोठे भाऊ गमतीनं त्यांना म्हणाले, शेवटी वर्षा बंगल्याला मुख्यमंत्री पद मिळालं. त्यावर वसंतरावांच्या पत्नी म्हणाल्या, आपण आता इथं रुळलोय तर सह्याद्रीवर नको जाऊया. या बंगल्याच्या आवारात आंबा, लिंब, सुपारी अशी बरीच झाडं नाईक यांनी लावली होती. अखेर वसंतरावांचं कुटुंब इथंच स्थिरावलं. थोडक्यात बंगल्यानं मुख्यमंत्रीपद आपल्या नावावर करून घेतलं असं म्हणावं लागेल. पुढे मुख्यमंत्री बदलले, पण वर्षा हा बंगला मुख्यमंत्र्यांचा बंगला म्हणून कायम झाला, तो आजवर कायम आहे. नाईक यांच्यानंतर शंकरराव चव्हाण मुख्यमंत्री झाले, पण ते राहायला सह्याद्रीवरच गेले. शरद पवार ही त्यांच्या मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळात वर्षा बंगल्यावर राहत होते. एकोणीसशे ऐंशी मध्ये ए आर अंतुले मुख्यमंत्री झाले आणि वर्षा बंगल्याचा कायापालट झाला. बंगल्याला काहीसं खाजगीपण मिळालं. वसंतदादा पाटील, शरद पवार आणि ए आर अंतुले यांच्यानंतर बाबासाहेब भोसले, शिवाजीराव निलंगेकर, सुधाकरराव नाईक, मनोहर जोशी, नारायण राणे, विलासराव देशमुख, सुशीलकुमार शिंदे, अशोक चव्हाण, पृथ्वीराज चव्हाण, देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे अशा प्रत्येक नेत्याचं वर्षा हे निवासस्थान झालं. यात वसंतराव नाईक आणि देवेंद्र फडणवीस असे दोघेच वर्षामध्ये पूर्ण पाच वर्ष राहू शकलेत. मात्र नाईक एक तप तर त्यांच्या खालोखाल म्हणजे सुमारे साडेसात वर्ष विलासराव देशमुख आणि सर्वात कमी काळ म्हणजे जेमतेम आठ महिने राणे वर्षामध्ये राहिले. वसंतदादा पाटील, सुधाकरराव नाईक आणि सुशीलकुमार शिंदे हे तिघे मुख्यमंत्रीपद सोडल्यानंतर राज्यपाल बनले. तर यशवंतराव आणि शंकरराव चव्हाण, मनोहर जोशी, सुशीलकुमार आणि विलासराव आधी मुख्यमंत्री नंतर केंद्रीय मंत्री बनले. एकंदरीत वर्षानं आपल्या नावाप्रमाणे इथं येणाऱ्या नेत्यांवर यशाचा वर्षाव केला, अपवाद काहींचा. आता तुम्ही कधी मलबार हिल परिसरात जाल तेव्हा वर्षा बंगल्याबाबतची ही गोष्ट तुम्हाला नक्की आठवेल. जाता जाता जाणून घेऊयात सध्या वर्षा बंगल्याबाबत काय बोललं जात आहे. देवेंद्र फडणवीस वर्षा बंगल्यावर राहायला का जात नाहीत याचं उत्तर काळ्या जादूवाल्यानं द्यावं असं संजय राऊत म्हणाले. यामुळं काळी जादू काय असते ते उद्धव ठाकरेंनाच विचारा असं सांगत ठाकरेंनी बंगला सोडला तेव्हा बंगल्यावर टोपलीभर लिंबू सापडले होते असं एकनाथ शिंदेंनी सांगितल्याचं रामदास कदम म्हणाले. त्यावर वर्षा बंगल्याच्या लॉनमध्ये मंतरलेल्या रेड्याचं शिंग पुरलंय असा आरोप संजय राऊतांनी केलाय. वर्षा बंगल्यावर येणारा मुख्यमंत्री जास्त काळ टिकू नये म्हणून तिथं रेड्याचं शिंग पुरलंय असा दावा राऊतांनी केलाय. त्यांच्या या आरोपांना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी प्रत्युत्तर दिलंय. पण यामुळं दिग्गजांचा रहिवास लाभलेल्या वर्षा बंगल्याची चर्चा यामुळं काळी जादू, टोपलीभर लिंबू या भोवती फिरताना दिसतीये. या सगळ्याबाबत तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.